फोटो पुढं नका उभं राहू. सरका जरा काकी.
हा.
गेर पुढं जरा.
या समोर या तुम्ही. खाली या.
खाली.
हा, या.
मोठाले पोरा जाऊ दे ना दिनेश, मागे जरा. आज पारध नगरीमध्ये आपण पारध बंदचं आवाहन केलं होतं, त्याला चांगला प्रतिसाद पारधवासियांनी या ठिकाणी दिलेला आहे. खंत फक्त एकाच गोष्टीची का हा काही कोणता राजकारणाचा विषय नाही, काही राजकारणाची सभा नाही. सगळ्या पक्षाच्या सर्व पक्षीय लोकांनी याच्यात सहभागी व्हायला पाहिजे होतं, ते आले नाही. ही गोष्ट हिचा धिक्कार त्या ठिकाणी केला पाहिजे. एक म्हणजे या महाराष्ट्राला ज्याला मन आहे, ज्याला संवेदना आहे, ज्याला भावना आहे, त्याचं मन पिळवटलं गेलं अशा पद्धतीची घटना हे महिनाभरापूर्वी बीड आणि परभणी शहरामध्ये त्या ठिकाणी घडली. याचा साधा लवलेश, याचा कुठल्याच प्रतिक्रिया आपल्या गावात जर का उमटल्या नाही तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं कोणतंच नाही. ज्या म्हणजे आपल्याला फक्त आपण राजकीय स्वार्थापोटी जर का राजकारण करत असाल, गावातल्या लोकांच्या जनतेच्या भावनेशी खेळत असाल तर ही गोष्ट यापुढे आता चालणार नाही. तुम्ही बांगलादेशामध्ये हिंदूवर कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होतो म्हणून तुम्ही मोर्चे काढता तालुक्याच्या ठिकाणी, गावोगावी त्या संदर्भातला तुम्ही निषेध व्यक्त करता. अरे तुमच्या महाराष्ट्रातला तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचे विचार फक्त भाषणासाठी जर का तुम्ही वापर करत असाल तर तुम्ही यापुढे आता ही गोष्ट या समाजात चालणार नाही. तुम्ही परभणीमध्ये *शहीद सोमनाथ सूर्यवंशी* की जो आंबेडकरी चळवळीतला नेतृत्व करणारा कार्यकर्ता, ज्याचं अख्खं कुटुंब या समाजासाठी समर्पित आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचं काम ते सूर्यवंशी कुटुंबीय आणि त्याचे भीमसेना त्या ठिकाणी करत होते. काय चूक करत होता? काय पाप केलं त्याने? का त्याला अशा पद्धतीची जर का तुम्ही अमानुष एक प्रकारची हमला तुम्ही हत्या त्या ठिकाणी त्याची केलेली आहे आणि जगभरातून देशभरातून या गोष्टीची निंदा त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक जर का एखाद्या समाजाला टार्गेट करत असाल, त्यांना मारण्याचा धमकवण्याचा प्रयत्न करत असाल तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेने काही अधिकार दिलेला आहे, त्याचा निश्चित वापर येणाऱ्या काळामध्ये आम्ही केल्याशिवाय ते जनतेतून लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख त्याच्या पाठीवर 52 वार केले, 52 वार.
काही गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर आल्या नाही की जनतेचा उद्रेक होईल, लोकांच्या भावना बिघडतील, खवळतील. एक तिथं कंपनी होती, त्या कंपनीचा जो वॉचमन होता दलित समाजाचा, बौद्ध समाजाचा, त्याला मारहाण केली, त्याला त्याच्याशी धक्काबुक्की केली आणि त्याने हा प्रश्न आता तुम्हाला त्यालाही मारहाण केली. मग त्यांनी त्याला त्याचं अपहरण केलं, त्याला त्याच्या पाठीत 52 वार केले. त्याने पाणी मागितलं, पाणी दिलं नाही त्याला. मी सांगू शकत नाही तुम्हाला, अशा पद्धतीचं हीन कृत्य या नराधमांनी यांच्या बरोबर केलेलं आहे. आणि या दोघांचंही यांचं हुतात्म्य आपल्याला मरेपर्यंत विसरता कामा नये. तुम्ही तेव्हा ठेवा ते काय चाललंय या राज्यामध्ये. एक त्या राज्याचा मंत्र्याचा जवळचा माणूस या हत्याकांडामध्ये सहभागी आहे. येथे राज्याचं मंत्रिमंडळ, देशाचे गृहमंत्री, तुम्ही एखाद्या देशाबद्दल जर का अपशब्द घृणा व्यक्त करत असाल, आंबेडकर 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 म्हणल्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली पाहिजे. अरे देवापेक्षा आंबेडकर आम्हाला कमी नाही, तितकंच योगदान त्यांचं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून यानंतरचा आता आता जबाबदारी तुमच्या वाढलेली आहे. तो समाज कोणताही असो, तो गुन्हेगार कोणत्या जातीचा, धर्माचा आहे, पंथाचा, पक्षाचा आहे, याच्याशी काही देणं घेणं नाही. राज्याच्या मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी याची अतिशय काळजीनं, जबाबदारीने प्रकरण हाताळलं पाहिजे. एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 1200 काही लोक पोरांच्या त्या बंदुकीचं परवानगी आहे आणि इतर परभणी असेल, मोठमोठे नांदेड इतके 500-600 परवाने. अरे गुंडांचं राज चालू आहे का काय? तुम्ही कोण काय दाखवणार आहे या तुम्ही या जनतेला? तुम्ही घटनेवर चालणारा अभिप्रेत लोकशाही या ठिकाणी जर का तुम्हाला आणायची असेल तर तात्काळ या नराधामांना त्या ठिकाणी अटक झालं पाहिजे. त्या यांचा मास्टर माइंड कोण आहे, कोण यांच्या मागचा आहे, याला ताबडतोब अटक झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक मध्ये महिना झाला तरी तुम्हाला आरोपी सापडत. परंतु जर का या येणाऱ्या 10-15 दिवसात याचा मोठा स्फोट होणार आहे. या गुन्हेगाराला जर का सरकारने पकडलं नाही, सरकारला रस्त्यावर लोक फिरू देणार नाही. तुम्ही फास्ट ट्रॅक मध्ये हे प्रकरण चालवा, मग ते सोमनाथ सूर्यवंशी असू द्या किंवा संतोष देशमुख असू द्या, याच्या हत्येच्या कटामध्ये जे जे सहभागी आहे, मग त्याच्यात पोलीस प्रशासनाचे असू द्या, कुठले कोणी असू द्या, त्याच्यावर कठोर अशा पद्धतीची कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आपण पारधवासियांच्या माध्यमातून मी साहेबांशी बोललो. आम्ही काल SP साहेबांनाही त्या ठिकाणी भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं की याचा फास्ट ट्रॅक मध्ये हे प्रकरण चालवा. जर का या गुन्हेगाराला शिक्षा मिळाली नाही तर हे प्रकरण वाढत जातील. उद्या तुम्ही आम्ही सुरक्षित आहे का? अरे ते त्या सरपंचाला मारलं तुम्ही, आम्ही कळणार मी कोणा कुठं मारून फेकलं होतं. आणि म्हणून जबाबदारीने वागा.
आपल्याला जो अधिकार घटनेने दिलेला आहे त्या घटनेच्या अधिकाराप्रती आपण प्रामाणिक राहून येणाऱ्या काळामध्ये जर कोणी कोणताही हरामखोर कोणत्याही पक्षाचा असू द्या, तो कोणी तुर्रामका असू द्या, त्याला भीक घालायची नाही. तातडीनं पुऱ्या ताकदीनं त्याच्या विरोधात लढा उभारायचा हे काम खऱ्या अर्थाने आपण आजच्या तारखेपासून हातामध्ये घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला आवाहन करतो, तुम्हाला विनंती करतो, जेव्हा जेव्हा कोणत्याही समाजावर, मग तो कोणताही असू द्या, बारी असो, जिरी असो, मुस्लिम असो, दलित असो, महार, मांग, चांभार, कुंभार, पाटील, देशमुख, कोणी बी, जिरी बारी, कोणावर बी जर का यानंतर कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही कोपऱ्यात अशा पद्धतीची जर का घटना झाली तर आपण सगळे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे लोक एकत्र येऊन हा लढा उभारू, हा संदेश राज्याच्या राज्यकर्त्यांपर्यंत जाऊ देऊ की जर का यापुढे अशा पद्धतीचा भेदाभेद जर कुणी करत असेल तर त्याचा गय हा समाज त्या ठिकाणी कोणताही करणार नाही. आणि म्हणून शेवटचं तुम्हा सर्वांना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा कुठल्याही पद्धतीचा भेद निर्माण होईल किंवा एखाद्या व्यक्तीला जाणीवपूर्वक, एखाद्या समुदायाला, घटकाला जाणीवपूर्वक जर का टार्गेट करण्याचं काम केलं तर त्याच्या विरुद्ध लढा उभारण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. या पवित्र ठिकाणी विश्व छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यापुढे सांगतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या जगाच्या बापाने ज्या ज्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत त्या प्रती आपण या पुढच्या काळात अतिशय प्रामाणिकपणे काम करू. आणि पुनश्च या परभणी आणि मस्साजोग ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध मी या ठिकाणी करतो. पुन्हा प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती करतो की त्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करा, त्यांना फाशीची शिक्षा द्या, अशी पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर प्रोग्राम संपला नाही, थांबा अजून 5 मिनिटं. पत्रकार आपला सागर देशमुख आपल्याला दोन शब्द आपले मनोगत करतील. सागर देशमुख.
तेच कुठे गेला?
स्वर्गीय अण्णा सरपंच संतोष देशमुख यांची जी मस्साजोगमध्ये निर्घृणपणे हत्या झाली, ती हत्या ते सांगायचं कोणाला काम नाही, प्रत्येकानं प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तो फोटो, व्हिडिओ आणि ते पाहिलेलं आहे. तसेच एक आंबेडकरवादी, पुण्याहून परभणी सारख्या ठिकाणी शहरात परीक्षेसाठी जाणारा शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या घटनेशी काही संबंधही नव्हता, पण त्या तिथे घडून आलेल्याच्या एक म्हणजे तिथं जे एक वातावरण तापलेलं होतं, त्या वातावरणामध्ये त्यांचा कुठेतरी एक हस्तक्षेप झाला, समजा कुठेतरी त्यांना ओवलं गेलं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस समजा तिथलं काही तक्रार झाली असती, तक्रारीनंतर वादविवाद निर्माण झाले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण त्यांचा अचानक 2 दिवसानंतर कळालं की दुर्दैवी मृत्यू झाला. दुर्दैवी मृत्यू झाला म्हणजे नेमका कशामुळे झाला? त्यावेळेस शासनाने सांगितलं की त्यांना हार्ट अटॅक आला. जर एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक आला हे ठीक आहे, आपण सर्वसामान्य लोक मान्य करू शकतो, पण ज्या वेळेस त्यांचा PM report आला, त्या PM रिपोर्टमध्ये किंवा त्यांना कुठेतरी एक कुठेतरी मारण्यात आलं आणि त्याच्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांनो, सांगण्याचा फक्त एवढा दृष्टिकोन आहे की सांगण्याची आपली जी सभा आहे त्याच्यावर आपण लोक जमलेले आहे, यांना फक्त एकच सांगायचं आहे की शासन कुठेतरी असन, धनंजय मुंडे असन, पंकजा मुंडे असन, एक मंत्री, पालकमंत्री यांच्यापर्यंत जर ते धागे दोरे असेल तर शासनानं कुठेतरी यांच्यावर जबाबदारीनं कारवाई करायला हवी होती. ज्या वाल्मिकरांना खंडणीच्या प्रकरणात त्यांनी 2 कोटी मागितले म्हणून सरपंचावर ज्या पद्धतीने मारझोड केली, हत्या केली, मारलं बी एवढ्या अमानुष पद्धतीने की सरने सांगितलं 52 वेळेस त्याच्या छातीवरती, शरीरावरती अक्षरशः त्याचे डोळे जाळण्यात आले. आपण ही मृत्यू असं कोण आहे म्हणजे एखादा कुत्रे मांजरेला मारताना किंवा एखादा ऍक्सिडेंट मध्ये आलं तर आपण पाहू शकत नाही, पण कुठेतरी एवढ्या म्हणजे मनोवृत्तीचे जे एकदम हरामखोर लोक आहे ह्या लोकांना कडक कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर कुठेतरी शासन झालं पाहिजे. आणि यांच्या सोबत जे लोक आहे, ज्या लोकांच्या माध्यमातून हे बंदुकी घेऊन फिरू लागले, दिवसा डोळ्या गोळ्याचे फायरिंग करू लागले, या शासनानं कुठल्याही म्हणजे कुठल्याही नेत्याशी, कुठल्याही समाजाशी कुठलाही असा संबंध न ठेवता हे जे आरोपी आहे ह्या आरोपीवरती कडक कारवाई केली पाहिजेत आणि यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली पाहिजे. तरी तसेच आपले सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांचा जर एक शैक्षणिक इतिहास सांगायचं म्हटलं तर हे LLB ला तिसऱ्या वर्ष आठवून तिसऱ्या वर्षाच्या परीक्षेसाठी येत होते. म्हणजे एक उच्च शिक्षित विद्यार्थी, आंबेडकरवादीतला मला जो येणाऱ्या भविष्य काळात एक वकील होणार होता, या आपल्या समाजाला एक नवीन नेतृत्व वकिलाच्या माध्यमातून भेटणार होतं, पण त्या अशा माणसासोबत एक दुर्दैवी म्हणजे हत्याच म्हणावं लागेल, दुर्दैवी त्या माणसाची हत्या झाली. त्यास मी दोघांनाही आपण एका यांना स्वर्गात चांगली जागा मिळो अशी एक आशा करतो आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.
सगळ्यांना उभं राहायचंय, आपल्याला श्रद्धांजली द्यायची, उभं राहून शांततेत एक मिनिट जागेवर ज्याच्या त्याच्या. भारतवासियांच्या वतीने या दोन्ही पुण्य आत्म्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करत आहे. सगळ्यांनी सावधान मध्ये उभं राहायचं. त्यांना ईश्वर चांगली जागा देणार, त्याच्यात कोणाच्या मनात काही शंका नाहीये, कारण ते समाजासाठी गेले, चांगले काम करून गेले. ज्यांनी हे केलं त्यांना नरकातही जागा मिळणार नाही अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी केलेलं आहे. सगळ्यांनी सावधान मध्ये उभं राहून खाली मान घालून एक मिनिट उभं राहायचं आहे. ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
चला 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 घरी
चला.
मग.
आणि जसे लाईनशीर व्यवस्थित जाऊ दे असे काय.
लाईनीतच चाला आता मी. हा, लाईनीतच चाला.